पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली मुंबई रबाडा गोठवली मैदानावर "श्री वाघजाई देवी चषक" क्रिकेट स्पर्धा उत्साहात पार पडली. या स्पर्धेमध्ये तब्बल 30 ते 35 संघांनी सहभाग नोंदवून शानदार कामगिरी केली होती. या स्पर्धेचे आयोजन श्री वाघजाईदेवी उत्कर्ष मंडळ आणि श्री वाघजाईदेवी युवा स्पोर्ट गोषटवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन श्री वाघजाईदेवी उत्कर्ष मंडळचे उपाध्यक्ष सखाराम कुराडे यांच्या हस्ते संपन्न झाले. स्पर्धेच्या अंतिम सामन्यात कडवे संघाने प्रभावी खेळी करत "श्री वाघजाई देवी चषक" पटकावला, तर बोत्रेवाडी संघाने द्वितीय पारितोषिक मिळवले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनचे विशेष आभार मानले. यावेळी श्री वाघजाई देवी उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष अर्जुन कुराडे यांनी उपस्थित खेळाडूंना मार्गदर्शन केले.
अध्यक्ष अर्जुन दत्त कुराडे साहेब, वाघजाई उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष, विनंती करेल काका, या स्पर्धेबद्दल हे सगळे खेळाडू शेवटपर्यंत थांबलेत, मच्छर चावतायत, अंधार झालाय, अर्धे जण जेवले पण नसतील, पण विजय मिळाला की पोट भरतं. हे सगळे क्रिकेट वेडे आहेत, शिवा जाधव बॉस तिकडे आहे. हे सगळं गावांना 88 खेळाडू संघांना एकत्र आणले, 88 गावांना एकत्र आणले असं म्हटलं तरी चालेल. कसं वाटतं, काय बोलाल थोडक्यामध्ये?
सर्वप्रथम वाघजाई देवी उत्कर्ष मंडळ गोशटवाडी मुंबई, त्याचप्रमाणे युवा स्पोर्ट्स गोशटवाडी मुंबई, ग्रामस्थ मंडळ गोशटवाडी या सर्वांच्या वतीनं उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं, पाटण तालुक्यातील विविध गावातून आलेल्या सर्व खेळाडूंचं, त्यांच्या सर्व कर्णधारांचं आणि त्यांचे पाठीराखे असणारे त्यांच्या सर्व मुंबईवासीय ग्रामस्थांचं मी या ठिकाणी सर्वप्रथम सहर्ष स्वागत करतो. त्याचप्रमाणे आजच्या या खेळासाठी बॉस, ज्यांना मी यूट्यूब लाईव्ह ज्यावेळेला मॅचेस चालू असतात मी आवर्जून या माणसाचं नाव घेतो, कारण मी 1987 साली शाळा सोडली आणि मुंबईला आलो. महाराष्ट्र नगरमध्ये आम्ही खेळत असताना माझं वय 21 वर्षाचं होतं, पण तो आम्हाला कोणत्याही प्रकारचं व्यासपीठ नव्हतं. आणि ज्याला तुम्ही आज बकासूर बोलताय तो बकासूर आमच्या वेळेला पाण्याची बॉटल त्यावेळेला नव्हतीच, पाण्याची काहीतरी दुसऱ्याच्या घरातनं पाणी आणायचं तांब्यातून लोट्यातून, हा व्यक्ती त्यावेळेला आम्हाला आणून देत होता राजेश कुराडे. एखादा बॉल जर गेला तर तो आणून देत होता, त्याला आम्ही कधीच खेळायला घेतलं नाही, पण तोच आज राजेश कुराडे आमच्या गावाचं नाव या ठिकाणी उज्ज्वल करतोय. मी परत एकदा राजेश कुराडे तुम्हाला, तुमच्या संपूर्ण टीमला या ठिकाणी तुमचं अभिनंदन करतो. आणि बॉसना माझी एक विनंती आहे, बॉस, आमच्या वेळेला असं बॉस कोणच नव्हतो, आमची सुद्धा खेळण्याची खूप इच्छा होती. आजही वय वय वर्ष 57 आहे, खेळण्याची उमेद आहे. ज्या वेळेला तुमचे कॅचेस सुटतात ना, मला स्वतःला राग येतो, अरे पोरांनो तुम्ही एवढे जवान, तुमचे कॅचेस कसे सुटतात? मी ज्या वेळेला खेळतो, आमचे हे बघा हे बॉलर, आमचे कर्णधार ते होते भास्कर अण्णा, हे बॉलिंग करायचे. आमच्याकडून जर कॅचेस सुटले ना, संध्याकाळचं जेवण गोड लागत नव्हतं, एवढे ते गाणगडे बोलायचे. तुम्हाला समजून घेतात, तुमचे टीम जे लीडर आहेत ते समजून घेतात. राग मानू नका, तुमच्याकडं भरपूर काय टॅलेंट आहे. माझी सर्व खेळाडूंना एक विनंती आमच्या पाटण तालुक्यातल्या, मला ज्या वेळेला पाटण तालुका क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी नवी मुंबईमध्ये ज्या स्पर्धा ज्या वेळेला खेळवल्या गेली ना, माझा ऊर भरून आला की अरे कोणतरी आहे आमच्या पाटण तालुक्यामध्ये खेळाडू आहेत. आज हे तालुका पातळीवरती खेळतायत, उद्या भविष्यामध्ये जिल्हा पातळीवरती जातील. आणि मगाशीच आमच्या मान्यवरांनी सांगितलं की उद्या आम्हाला महाराष्ट्राचा एक प्लेअर तरी तिथे दिसला पाहिजे आणि तो पाटण तालुक्यातला असला पाहिजे. या सर्वांचं मी पुनश्च एकदा आमचे समालोचक असतील, खास करून तुमचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. बॉस, तुम्हाला नतमस्तक होतो, तुम्ही या सर्व युवा पिढीला एक व्यासपीठ दिलेलं आहे. या लेकरांच्या मागं तुम्ही असे उभे राहा की त्यांना सुद्धा कुठल्याही गोष्टीची कमी वाटली नाही पाहिजे. राजकीय, सामाजिक या सर्व गोष्टी या ठिकाणी होतील. राजकारणाच्या नादाला जरूर लागा, पण क्रिकेटमध्ये राजकारण नको आहे, कारण आम्ही केले, आम्ही फसलोय, तुम्ही फसू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनापासून अभिनंदन मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगदी बरोबर. ही जी लाईन आहे शेवटची ती आली पाहिजे. राजकारण करा, समाजकारण करा, पण क्रिकेटमध्ये पाया पडतो, राजकारण आणू नका. आधी आम्ही बोलायचो क्रिकेटमुळे गावं एकत्र झाली, आता क्रिकेटमुळे राजकारण आल्यामुळे गावात 4 टीम झाल्या. एवढे वाईट दिवस आलेत. हे क्रिकेट असंच चालू राहावं हीच देवाकडे आमची प्रार्थना आणि या बॉस यांच्या अध्यक्षतेखाली या स्पर्धा अशाच चालू राहाव्यात. जाऊया first prize of the tournament. पहिला क्रमांकाचं प्राइज कोणाचा?
संपूर्ण सामने उत्कृष्ट पद्धतीने पार पडले असून कार्यक्रमाची सांगता सचिन कुराडे यांच्या हस्ते करण्यात आली. मुंबई प्रतिनिधी संकेत कुराडेसोबत ब्युरो रिपोर्ट, LOKSamrat maharashtra news.